मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला असून या निर्णयाकरता महाराष्ट्रातील महायुती सरकार व उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी विशेष प्रयत्न केले होते. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय झाल्यामुळे आता आपली मराठी भाषा ही साता समुद्रापार जाणार असून मराठी भाषेचे अध्ययन करणाऱ्यांची संख्या देखील वाढणार आहे. या निर्णयाचे स्वागत शाळेतील विद्यार्थी, शिक्षक व समाजातील मान्यवर व्यक्तींकडून देखील होत आहे. त्याचाच घेतलेला हा आढावा.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्यामुळे मी विद्यार्थी या नात्याने महाराष्ट्रातील सरकारचा व devendrafadnavis यांचा आभार मानतो.
आपल्या मराठी भाषेला केंद्र सरकारने अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे. ही बाब आपल्या मराठी भाषेच्या विकासासाठी खूप महत्त्वाची आहे. याबद्दल मी केंद्र सरकार व महाराष्ट्र शासन व devendrafadnavis यांचे मनपूर्वक आभार मानते.
मराठी भाषेचा पाया ज्या संतश्रेष्ठ ज्ञानदेव आणि तुकाराम महाराजांनी रचला, ती संस्कृत नंतरची सर्वात प्रगल्भ भाषा असलेली मराठी भाषा, त्या मराठी भाषेचा एक अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा निर्णय जो केंद्र सरकारनं घेतलेला आहे, तर तो भारतीय परंपरेतल्या या मराठी भाषेच्या दर्जापुरता विषय मर्यादित न राहता हे संस्कृती आणि मराठी संस्कृती याचा मान उंचावणारा हा निर्णय आहे.
कालच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्यामुळे आम्ही मराठी विभागाचे सर्व सहकारी व महाविद्यालय आनंदित आहोत. या अभिजात भाषेच्या दर्जामुळे मराठी भाषेचा जो 75 वर्षाचा जो प्रश्न आहे तो या निर्णयामुळे, केंद्र शासनाच्या व राज्य शासनाच्या निर्णयामुळे मार्गी लागणार आहे. त्यामुळे मी महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासनाचे मनपूर्वक आभार मानतो, जे की आतापर्यंतच्या सरकारने जे केलं नाही ते या सरकारने करून टाकलेलं आहे. खऱ्या अर्थानं हा आनंददायी निर्णय आहे.
केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात असा दर्जा दिलेला आहे. त्यामुळं नवीन काय मराठी भाषेतले साहित्य समोर येण्यासाठी त्याची मदत होणार आहे. त्यामुळे केंद्र सरकारचे मी आणि देवेंद्र फडणवीस यांचे मी मनापासून आभार मानते.
केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा हा दर्जा दिलेला आहे. त्यामुळे आपले महाराष्ट्रातील आपल्या मराठी भाषेतील साहित्य जगभरात प्रसिद्ध होणार आहे, पोहोचणार आहे. या निर्णयासाठी मला खूप आनंद झालेला आहे आणि तसेच प्रत्येक महाराष्ट्रातील माणसाला आनंद झालेला आहे. यासाठी मी महाराष्ट्र शासनाचे आणि देवेंद्रजी फडणवीसांचे मी मनापासून आभार मानते.
मराठी भाषा ही अभिजात आहेच, परंतु त्याला राजमान्यता मिळणं देखील तितकंच महत्त्वाचं होतं. केंद्र सरकारनं, महाराष्ट्र शासनानं या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळवून दिल्याबद्दल त्यांचे खूप मनपूर्वक धन्यवाद. कारण या निर्णयामुळं मराठी भाषा, त्यामधलं साहित्य हे जगभरामध्ये पोहोचण्यासाठी मदत होणार आहे, ही भाषा समृद्ध होण्यासाठी मदत होणार आहे. हा निर्णय घेण्यासाठी प्रयत्न केल्याबद्दल माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचे मनपूर्वक आभार.